Breaking news Vainganga News Live network. Khedi Gondpipri मार्गावर भीषण अपघात, दोन ठार, एक गंभीर जखमी. मूल प्रतिनिधी. खेडी गोंडपिपरी मार्गावरील जुनासुर्ला येथे सोमवारी दि. एकोणतीस दुपारी झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सारंग गंडाटे सव्वीस व प्रियांशू गंडाटे तेवीस, दोघेही रा. पेंढरी मक्ता, ता. सावली हे दोघे आणि लंकेश समर्थ रा. मुंडाळा दुचाकी क्रमांक एम एच चौतीस जे तीन आठ सात नऊ वरून गोंडपिपरी येथे कीटकनाशक आणण्यासाठी जात होते. दरम्यान विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच चाळीस डी सी एक सात आठ पाच ने जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत सारंगचा जागीच मृत्यू झाला तर प्रियांशूचा मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. लंकेश गंभीर जखमी असून त्याला पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथे हलविण्यात आले आहे. घटनास्थळी पोहोचून मूल पोलिसांनी पंचनामा करून जखमींना तातडीने रुग्णालयात हलविले. मृतदेहाचे शवविच्छेदन मूल उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले. या प्रकरणी ट्रकचालकाविरुद्ध मूल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यजित आमले, पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपनिरीक्षक तानू रायपुरे करीत आहेत. दरम्यान रस्त्यावरील खड्डे व सुरजागड कोणश्री कंपनीच्या जड वाहनांमुळे अपघाताचे प्रमाण वाढत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची मागणी होत आहे. Vainganga News Live network.